शिरूरला बऱ्याच वर्षानंतर मी या देवीच्या दर्शनाला आलोय. मेसाई देवीची यात्रा जेव्हा जेव्हा असायची इथे तेव्हा मी यायचो आणि आमचे सर्व ठाण्यातले लोक या गावामध्ये राहतात आणि त्यामुळे यावर्षी देखील त्यांची दोन दिवसाची यात्रा होती आणि ते यात्रेला येण्याचा संधी मला मिळाली आणि त्यामुळे पुन्हा अनेक वर्षापूर्वीच्या आठवणी ज्या आहेत इथे सगळी लोक भेटली आणि खूप प्रेमळ सगळी माणसं आहेत आणि यांना भेटून खरंच आनंद झाला. मेसाई देवीचं दर्शन झालं आणि खरं म्हणजे आम्ही शेवटी सर्वसामान्य लोकांच्या व्यथा वेदना आणि सर्वसामान्यांचं सरकार म्हणून गेले अडीच वर्ष आम्ही काम केलं. त्यामुळे या गावात देखील आल्यानंतर खूप बराच बदल झाला, विकास झाला आहे आणि लाडक्या बहिणी देखील मला भेटल्या, त्यांनी देखील आनंद व्यक्त केला आणि म्हणून एक जुन्या आठवणींना पुन्हा उजाळा या ठिकाणी मिळाला आहे. मी सर्व गावकऱ्यांना मनापासून खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. मेसाई देवीच्या यात्रेच्या दिनानिमित्त देखील शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
त्यात एक पाण्याचा प्रश्न आहे गावचा, दारागावचा.
आणि त्याचबरोबर आज एक चांगला निर्णय झाला आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा एक जाहीर जी आर निघालेला आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला आणि त्याचा जी आर आज गजेंद्र सिंग शेखावत हे मंत्री यांनी आमचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांना सुपूर्द केला. खरं म्हणजे मी यासाठी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमित शाह साहेब आणि संबंधित मंत्री गजेंद्र शेखावत यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
मनसेमुळे मनसेमुळे शिवसे शिवसेनेमुळे मनसेचे नुकसान झाले, शिंदे साहेबांमुळे मनसेला युतीत सहभागी होता आलं नाही असा आरोप केलाय.
मनसेची महायुतीची महायुतीची लोकसभा आणि विधानसभेला असा आरोप झाला.
असा आरोप काल केला गेला.
मनसेची महायुती ते जाऊ द्या, मनसेची महायुती एकनाथ शिंदेमुळे फिसकटली असा आरोप केला जातोय.
आता लोकसभा लोक लोकसभा इलेक्शन झालं, विधानसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं आणि त्यामुळे आता आम्ही काम जोमाने करतोय. या ठिकाणी आमची जबाबदारी वाढली. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सर्व लोकांनी या ठिकाणी सरकारला मदत निवडून आणले. महायुतीचं सरकार आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अडीच वर्षात एवढं मोठं काम ऐतिहासिक कधी एवढे मोठे निर्णय घेतले नाही. विकासाचे निर्णय घेतले, एकीकडे विकास प्रकल्प केले, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजनांना प्राधान्य दिलं. त्यामुळे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी न मिळालेलं यश या ठिकाणी मिळालं. त्यामुळे मी जनतेला धन्यवाद देईन. लोकसभा विधानसभा झाल्या, आता महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येथील महायुती प्रचंड मताधिक्याने जिंकेल.
मुंबई महानगर मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये युती होत नाहीये.
आणि
बारागावच्या पाण्याचा प्रश्न आहे साहेब.
पाण्याचा जो विषय पाण्याचा विषय जो आहे मी आता जिल्हाधिकारी आणि संबंधित लोकांना बोलतो.
महानगरपालिकेत युती होत नाहीये. महानगरपालिकेत युती होत नाहीये. महानगरपालिकेत युती होत नाही. युती होत नाही.
अजून वेळ आहे, योग्य वेळी तुम्हाला सगळं सांगू.
Yes yes sir. दिसतोय दिसतोय. पोपट काका, स्माईल स्माईल स्माईल. अहो इकडे बघा. इथे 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 पुढे बघा, हा समोर बघा. ताई थोडं.
चला आता साईडला व्हा, साईडला व्हा, चला बाकीचे मागे, साईडला व्हा, साईडला व्हा, थोडंसं साईडला व्हा आता. साईडला व्हा, साईडला.
एकनाथ शिंदे जिंदाबाद.
मोबाईल मोबाईल हात मागे.
मेसाई माते की
एकनाथ शिंदे जिंदाबाद. एकनाथ शिंदे जिंदाबाद.
ओके, चला, thank you. दोन मिनिट. ओके भाई, येस येस डन.